छत्रपती संभाजीनगर शहरात गणपती उत्सवाची भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली होती. तर या गर्दीचा फायदा उचलत गजानन महाराज मंदिर परिसरात चोरट्यांनी भाविकांचे मोबाईल लंपास केले होते. या अशा एका चोरट्याला जवाहरनगर पोलिसांनी अटक केली आहे. गारखेडा परिसरातील अमोल आव्हाड या तरुणाचा मोबाईल 27 ऑगस्ट रोजी दुपारी चोरीला गेला होता. आव्हाड हे आपल्या मित्रांसोबत गजानन महाराज मंदिराजवळील स्टॉलवरून गणेश मूर्ती खरेदी करत असताना त्यांच्या शर्टच्या खिशातील मोबाईल अज्ञात चोरट्याने लंपास केला होता. मोबाईल चोरी झाल्याचं लक्षात येताच आव्हाड यांनी जवाहरनगर पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवली होती. या तक्रारीवरून पुढील तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांना गुप्त माहिती मिळाली की गजानन महाराज मंदिर परिसरात मोबाईल चोर येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावला आणि थोड्याच वेळात संशयित चोरटा तेथे दिसला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याची अंगझडती घेतला असता आव्हाड याचा चोरलेला सॅमसंग कंपनीचा मोबाईल आढळून आलाय.
सर, काय सांगणार, काल आपण ते मोबाईल चोर पकडलेला आहे, याबाबत काय सांगणार आहे?
गणेशोत्सव 2025च्या अनुषंगाने मूर्ती खरेदी विक्री खरेदीसाठी गजानन महाराज परिसरामध्ये गणपती विक्रीचे स्टॉल लागलेले होते. सदर परिसरामध्ये लोकांची गणपती खरेदीसाठी भरपूर प्रमाणात गर्दी होती. त्या गर्दीचा फायदा घेऊन काही मोबाईल लोकांचे चोरीला गेले आहेत, काही लोकांचे हरवलेले आहेत. काल दिनांक 27/8/2025 रोजी अमोल आव्हाड हे गणपती खरेदीसाठी गजानन महाराज मंदिर परिसरात गणपती स्टॉलवर गेले असता त्यांचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल चोरीस गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यावरून त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुप्त बातमीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार शिवम पवार व पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना तात्काळ त्या ठिकाणी रवाना केले. त्यांना एक इसम संशयितरित्या मिळून आला. त्यास ताब्यात घेतले असता तो उडवडीची उत्तरे देऊ लागला. त्याच्याकडे गुन्ह्यातील मोबाईल मिळून आला, तो जप्त केला. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव मनीष गुर्जरिया, राहणार इंदोर, मध्य प्रदेश असे सांगितले. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून तो मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री रणजित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khillare, ASI Nalawade, police हवालदार शिवम पवार, पोलीस अंमलदार मारुती गोरे व ज्ञानेश्वर शेलार यांनी केलेली आहे.
की काल गणेशोत्सवामध्ये किती मोबाईल गेलेले?
आमच्याकडे बऱ्याच प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. ते आम्ही आमच्या CEIR पोर्टलद्वारे त्याची शोध घेत आहोत आणि ते लवकरात लवकर आम्ही त्यांचा शोध घेऊन ते सदरचे मोबाईल लोकांना परत देण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, कल किती गुन्हे दाखल झाले आपल्याकडे? किती मोबाईल?
नाही, गुन्हा हा एकच गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये
नाही, मोबाईल जे गेले, 16 मोबाईल गेलेले आहे म्हणे, त्याच्यामध्ये तक्रार झालेली आहे का?
तक्रार दिलेली आहे, परंतु त्यांनी काही आमचे मिसिंग झाले यावर त्यांनी तक्रार दिली होती.